AWAZ कसमादेचा.
बागलाण तालुक्यातील खमताणे गावात आज शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. अनुदान वाटपाच्या यादीत झालेल्या कथित गैरव्यवहाराच्या विरोधात शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन छेडले आहे. खमताणे कंधाणे रस्त्यावर शेतकरी मोठ्या संख्येने जमले असून शेतकऱ्यांनी संपूर्ण रस्ता रोखत सुमारे 2 तासापासून वाहतूक ठप्प झाली आहे. शेतकऱ्यांचा आरोप आहे की अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदान यादीत चुकीच्या पद्धतीने पंचनामा केल्याने अनेक शेतकऱ्यांना कमी अनुदान प्राप्त झाले आहे. तर काही शेतकऱ्यांच्या शेतात दुसरेच पीक असताना अनुदान यादीत दुसऱ्याच पिकाची नोंद असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. तलाठी कार्यालयाकडून चुकीचा अहवाल सादर झाल्याचा आरोपही शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. दरम्यान प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून आंदोलनकर्त्यांशी चर्चा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. चौकशी आणि दुरुस्ती न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र केले जाईल, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. खमताणे गावातील शेतकऱ्यांचा संताप अनुदानातील गैरव्यवहारावर केंद्रित झाला असून आता प्रशासन कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे.
क्षेत्र आहे.
मला 8,000 आलेले आहे आणि त्या माझे ऑलरेडी कांदे बरं का, आणि त्यांचा मकई आहे आणि माझे ऑलरेडी कांदे राहून त्यांना मकईचे आणि मला मकईचे आणि त्यांना कांद्याचे.
यांच्या बांधावर
तेच झालं, आता बी तेच झालं.
आता जेवढा
तुम्ही
सगळ्यांना समान न्याय.
बोल.